अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये एक ते अकरा गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, एम I T स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
शिंदे गटाचे सात खासदार भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढण्यासाठी इच्छुक असल्याचा दावा माजी मंत्री आणि काँग्रेस आमदार Satej Patil यांनी केलाय. तसे लेखीही या खासदारांनी दिल्याचे Satej Patil यांनी म्हटलंय. सतेज पाटलांच्या वक्तव्याने चर्चांना उधाण आलंय. दरम्यान पाटील पुढे बोलताना म्हणाले की सध्या कोल्हापूर मतदारसंघात पाच जण इच्छुक आहेत. जागा निश्चित झाल्यानंतर महाविकास आघाडीतील पक्षाशी चर्चा करून उमेदवार ठरवला जाईल. मग या लोकसभेसाठी सरप्राईज चेहरा येऊ शकतो. या ठिकाणी निवडणूक निवडून येणारा उमेदवार आम्ही देणार आहोत असे म्हणत Satej Patil यांनी कोल्हापूर लोकसभा जागेसाठी सस्पेन्स आणखी वाढवलाय. Satej Patil यांनी कोल्हापुरात माध्यमांशी संवाद साधला. यावेळी ते म्हणाले, मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्यासोबत Shivsena सोडून गेलेल्या व महायुतीच्या सत्तेत सामील झालेल्या शिंदे गटातील सात खासदारांनी भाजपच्या तिकिटावर लढण्याचे लेखी दिलं आहे. दहा जानेवारीच्या आमदार पात्रतेवर सर्व निर्णय अवलंबून आहेत. तर हातकणंगले लोकसभा मतदारसंघात देखील महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी निवडणूक लढवावी यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. या संदर्भात राजू शेट्टी यांच्याशी दोन वेळा प्राथमिक चर्चा झालेली आहे. शेवटपर्यंत आम्ही त्यांना आमच्या सोबत घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तसेच जागा वाटपाचे सूत्र ठरल्यानंतर तात्काळ उमेदवारी देण्यात येणार असल्याचंही ते म्हणाले.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील P V N न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.